INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या माध्यमातून नवनिर्वाचित नगराध्यक्ष तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांचा सन्मान. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव तसेच मनसे उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक युसुफ शेख, संदीप भोईर तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे कर अधीक्षक प्रशांत राणे यांची विशेष उपस्थिती. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव तसेच मनसे उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक युसुफ शेख, संदीप भोईर तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे कर अधीक्षक प्रशांत राणे आदींच्या प्रमुख उपस्थितीत अंबरनाथ नगर परिषदेचे अनेक कर्मचारी तथा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अंबरनाथमधून थेट जनतेतून निवडून आलेल्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांचा सन्मान शाल तसेच पुष्पगुच्छ देत करण्यात आला. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या माध्यमातून नवनिर्वाचित नगराध्यक्षा तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांना त्यांच्या पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील देण्यात आल्या. सदर सत्कार समारंभाला अंबरनाथ नगर परिषदेतील असंख्य कर्मचारी तथा अधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. तसेच अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत वारसा हक्काने प्रलंबित असणाऱ्या अनेक नियुक्त्या तसेच प्रामुख्याने कर विभागाअंतर्गत गत 8 ते 9 वर्षांपासून कार्यरत असणाऱ्या कॉन्ट्रॅक्ट सिस्टम अंतर्गत काम करणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या माध्यमातून शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचे महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
Dhananjay भाऊ, आज युनियनच्या माध्यमातून आज आपण नवनियुक्त नगराध्यक्ष आहेत त्यांची भेट घेतलेली आणि त्यांचं स्वागत केलेलं आहे, काय सांगाल?
आत्ताच अंबरनाथ नगरपालिकेचे नवीन नगराध्यक्ष जे निवडून आले लोकांमधून, त्यांची कामगारांच्या वतीने भेट घेण्यात आलेली आहे. त्यांचं स्वागत आम्ही कामगार महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीने त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि एक दोन काही विषय होते त्यांचे बरेच वर्षापासून, म्हणजे सातबाराचा विषय असेल, थोडं टर्म पॉलिसी म्हणजे कामगारांना एखादा अपघात झाला तर त्यांना काही सवलत नाही किंवा त्यांची कुठली पॉलिसी नाही आहे, त्या संदर्भात थोडं मॅडमच्या कानावर घातलेलं आहे. पुढच्या काही दिवसामध्ये मॅडमला आम्ही लेखी निवेदन देऊन चर्चा पण करणार आहे. मॅडमही बोललेत की आपण थोड्या दिवसात चर्चा करूया सगळ्या विषयांवर.
टॅक्स डिपार्टमेंटमध्ये काही आपल्या माध्यमातली काही लोक जी आहेत ती आज 8-8, 9-9 वर्ष कामं करत आहेत आणि अजून ती परमनंट नाहीत आणि त्यांची पण एक प्रतीक्षा आहे की आम्हाला पण त्याच्या बाबतीत आपण काय करणार आहोत?
आनंदाची गोष्ट अशी आहे की आम्ही वारसा हक्काचा जो विषय पेंडिंग होता त्यातली जवळजवळ 80 ते 90 कामगारांची मुलं आम्ही आता वारसाची घेतलेली आहेत. बाकीचे 30, 35, 40 जी का पेंडिंग आहेत त्यांचंही आमचं काम चालू आहे. आणि आता तुम्ही जे कॉन्ट्रॅक्टच्या मुलांचं बोलताय ते बघू साहेबांची म्हणून, हे कसं आहे, शिवसाहेबांच्या हातातला विषय नाही आहे, हे वरदा प्रशासनाकडे मंजूर लागेल. ते जे शासनाचे जे विषय आहेत ते आपण मंजूर करून घेतोच आहे, पण हे काही शासनाकडे मंजूर करून घ्यावे लागतील तर नक्की प्रयत्न करू आपण.
याच्या बाबतीत आपण पाठपुरावा करणार आहोत का?
नक्की. महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार सेनेच्या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टीवर प्रयत्न करू.
ठीक.